हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. माहेर छान 2 दिवस माहेर पण झालं आणि माझ्या नवऱ्याचं सासर पण झालं. आता चाललोय आम्ही आमच्या घरी. तर माहेरी 2 दिवस राहिलो होतो. 11 तारखेला आलो, 12, 13 म्हणजे 2 दिवस झाले आमच्या इकडे. तर म्हणजे एक दिवस प्रिशाच्या बाबांचं काम होतं इकडे काहीतरी, म्हणजे पेपर वगैरे काहीतरी करायचे होते. आणि त्याच्यानंतर मग काल माझ्या मावस बहिणीच्या इकडे बाळाला बघायला जायचं होतं, तर 2 दिवस इकडेच गेले. मग ते सगळं काम उरकलं आणि मग आता चाललोय आम्ही आमच्या घरी. तर काल येता येताना प्रिशाची जी हातातली मनगटी होती ती गाडीमध्ये म्हणजे असं स्क्रू तिचा ढिल्ला झालेला वाटतं, तर ती निघलाय. तर मग आता जाता जाता ते करून घ्यायचंय का, कारण आमचं जे गाव आहे ते म्हणजे असं खेडेगावामध्ये, तिकडे सोनार वगैरे काही नाही, त्याच्यामुळे म्हटलं जातं आता हे काम करून जावं. आणि सोबतच इकडे माझ्या आजी पण आहे. माझं गाव आणि माझ्या आजीचं गाव एकच आहे. तर तिला जाता जाता आम्हाला तिला पण घरी सोडवायचे, तर मग ती आमच्या सोबत येणार आहे. सो चला आता प्रिशाची मनगटी आहे ती मी इथे घाटून घेते. तर इथे बाळाची मनगटी गाठायला दिली, बाळाची मनगटी घाटतात. तर इथे ना खूप मोठं मार्केट आहे इकडे आणि सगळीकडे मान्सून सेल लागले, म्हणजे स्वस्त स्वस्त कपडे. तर इथे समोर एक दुकान आहे, खूप छान छान साड्या लागल्यात. चला मी बघते तिथे जराशी. आई बस इथे, मी आले. ते दुकानातून आले, दुकानातून आले त्या सगळ्या म्हणजे नवीन पॅटर्नच्या ज्या साड्या आहेत ना, आता हे इन्स्टाला फेसबुकला सगळीकडे ट्रेंडिंग होत्या आणि ह्या पण साड्या ट्रेंडिंगच आहे, खूप छान आहे. तर चला मला बघते मी जरा प्राईस विचारते इथे. आता जे तुम्हाला शॉप दाखवलेलं ना, खरंच इतक्या छान छान साड्या होत्या ना त्यामध्ये, पण टाइम कमी होता कारण प्रिशाचे बाबा गेलेले CNG भरण्यासाठी आणि तोपर्यंत मला ते हातातलं गाठायला द्यायचं होतं. तर मी तिथे म्हणजे म्हटलं बघूया जरा प्राईस विचारूया, कारण जे मी ऑनलाईन साड्या त्या बघितल्या होत्या तर त्यांची प्राईस म्हणजे 1000-1200 त्याच्या दरम्यान होती. तर म्हटलं बघू इथे स्वस्त असलं तर मग घेता येतील. तर मी तिथे शॉपमध्ये ना साड्या घ्यायला म्हणजे बघायला गेले मी, तर खरंच प्राईस त्यांच्या एवढा कमी होत्या ना, म्हणजे 1200ला 2 साड्या, 1300ला 2 साड्या, म्हणजे अशा प्राईस होत्या. तर कधी कधी खूप सारा टाइम असतो आणि म्हणजे एवढा टाइम असतो तरी पण शॉपिंग करता येत नाही. आणि आज माझ्याकडे फक्त 5 ते 10 मिनिट होते, कारण ते लगेच येणार होते CNG भरून तेवढ्या वेळात, कारण तिथे ना गाडी वगैरे थांबवायला जास्त जागा नसते. तर त्यामुळे मग मला पटकन आवरायचं होतं. तर तिची मनगटी घाटून होईपर्यंत ना 5 मिनिटात मी लगेच 2 साड्या सिलेक्ट केल्या आणि घेतल्या पण. त्याच्यामुळे ना मी तिथे काय म्हणजे व्हिडिओ वगैरे शूट नाही केला, कारण म्हटलं व्हिडिओ शूट करेपर्यंत टाइम होईल आणि मग हे बसतील ओरडत, त्याच्यामुळे मग मी पटकन साड्या घेतल्या. तर मी तुम्हाला दाखवते, खरंच खूप छान साड्या आहेत तिकडे. इकडे कोण असेल ना खेडला तर त्या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. त्या शॉपमध्ये म्हणजे तिथे बऱ्याच सगळ्या शॉपमध्ये सेल चालू आहे, तर सगळीकडे सेमच प्राइस आहे. तर मी तुम्हाला दाखवते आता म्हणजे त्या ट्रेंडिंगच्या साड्या त्या म्हणजे मला किती स्वस्त भेटल्यात आणि खरंच कपडा वगैरे पण छान आहे त्यांचा खूप. तर ही साडी सगळ्यांना माहीतच असेल, इन्स्टावरती, फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती म्हणजे सगळीकडेच ना ही साडी खूप ट्रेंडिंगला आहे. ह्यामधला जो गोल्डन कलर आहे ना तो म्हणजे बऱ्याच लोकांकडे, पण त्याच्यानंतर त्यामध्ये बरेचसे कलर असे अवेलेबल झालेत. तर मला हा कलर आवडला, कारण हा कलर छान वाटतो असा रिअलमध्ये, माझ्याकडे नाही आहे असा कलर, त्यामुळे मी हा एक कलर घेतला.
आणि ही अजून एक साडी घेतली आहे, हा तक्षशिला पॅटर्न आहे. तर हा तसं पॅटर्न जुना आहे, पण ही साडी खूप वाटते खूप छान, म्हणजे अजून पण ट्रेंडिंगला चालू आहे ही साडी. तर दोन साड्या घेतल्यात अशा 1200ला मी दोन साड्या घेतल्यात. म्हणजे ह्याच साड्यांची प्राइस 1000, 1200 किंवा 1000पर्यंत तरी आहे ह्या साड्यांची प्राइस. तर इथे मला 1200ला दोन साड्या भेटल्यात आणि कपडाही तितकाच छान आहे, म्हणजे असं काही जास्त हे नाही आहे, कपडा खराब नाही आहे, कपड्याची क्वालिटी पण छानच आहे. तर एक ती नेटमधून आणि एक अशी थोडीशी म्हणजे काटापदराच्या टाईपमध्ये अशी एक साडी घेतलेली आहे. तर तुम्हाला यातली कोणती साडी आणि कोणता कलर आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या साड्या म्हणजे मला स्वस्त भेटल्या की नाही सांगा. मला तरी वाटतं की स्वस्तच भेटल्यात, कारण ऑनलाईन वगैरे प्राइस मी जे म्हणजे बघितल्या होत्या, कार्टमध्ये सेव्ह करून ठेवल्या सेम अशाच याच पॅटर्नमधल्या साड्या, तर त्यांची प्राइस म्हणजे थोडीशी जास्तच आहे. तर मला जे ह्या दुकानातून घेतलेल्या साड्या आणि सेलमध्ये मी ज्या घेतल्यात ना, तर त्या मला हे वाटते की म्हणजे स्वस्त साड्या भेटल्यात मला आणि छान भेटल्यात. आणि मला घ्यायच्या पण होत्या, म्हणजे बरेच दिवस झालं असं साड्यांची शॉपिंग नव्हती केली. तर आता इथे सेल होता, मी जस्ट बघायला गेली, पण छान वाटला तर मग मी घेतल्या. आता दोन साड्या घेतल्यात मी, पण बघू त्यामधली जी थोडीशी काठापदरा टाईप आहे ती साडी जर माझ्या सासूला आवडली तर मग ती मी त्यांना ठेवून देईल आणि जी नेटची साडी आहे ती मी घालेन. तर म्हणजे कधीतरी काय म्हणजे जसं गावाला आले ना आता त्यांचे म्हणजे ब्लाऊज मला होतात किंवा मग माझा पण दुसरा ब्लाऊज मॅचिंग असेल ना, तर म्हणजे दोघी पण म्हणजे घालतो आम्ही एकमेकींच्या साड्या, असं काही नाही. पण मग त्यांच्यासाठी मी ती साडी ठेवेल आणि मला कधी घालायची असेल तर मग मी घालेन नंतर. तर चला आता सगळं इकडचं उरकलंय, तर आता घरी जायचंय. तर बघू, प्रिशा तर आता खूप एक्सायटेड आहे घरी जाऊन तिच्या आजोबांना भेटण्यासाठी. आणि गावाला 4-5 दिवस राहणार आहे ना, म्हणजे 2 दिवस इकडे आमचं काम होतं म्हणून आम्ही राहिलो होतो, नाहीतर मग सहसा असं कधी आल्या आल्या आम्ही मम्मीकडे राहत नाही. तर प्रिशाच्या बाबांना पण दुसऱ्या दिवशी कुठेतरी बाहेर जायचं होतं, त्यांचं काहीतरी काम होतं, त्याच्यामुळे मग ते म्हटले 2 दिवस राहू आपण इथं, इकडचं काम सगळं उरकू आणि मग निवांत गावाला जाऊ. तर इकडची कामं तशीच सगळी उरकलीत आमची, त्याच्यानंतर मग आता आम्ही चाललोय गावाला. तर बघू आता गावाला 2-4 दिवस मस्त एन्जॉय करू आणि त्यानंतर मग रिटर्न मुंबईला. सो चला पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवतेच आमचं गाव कसं आहे, घर कसं आहे ते. इकडे बघ, हॅलो कर, हॅलो कर. आज प्रिशा आणि मी मॅचिंग मॅचिंग झाले. पहिला ना म्हणजे एकदम अचानक गावाला येणं झालंय आणि म्हणजे एकदम निवांत वेळ भेटला, त्याच्यामुळे जाता जाता बरेचसे म्हणजे जे कुलदैवत आहे आपले, म्हणजे देवी झालं काल, देवीला ओटी वगैरे भरून आलो. आणि आता जाता जाता इकडे म्हणजे आज वेळ पण आहे खूप, त्याच्यामुळे ना जाता जाताच इकडे आम्हाला जे आमचं कुलदैवत आहे खंडोबा ते लागतं कडद्यामध्ये. बऱ्याचशा लोकांना माहीत असेल की कडद्याचा खंडोबा हा आपला म्हणजे कुलदैवत आहे. तर आता इथे जाता जाता मग देवाचं वगैरे दर्शन घेतो. हे कडद्याचं मंदिर आहे खंडोबाचं, आहे खूप छान मंदिर आहे. इकडे हे सगळे दीपमाळ आहे आणि इकडे बघा बाहेरचं वातावरण किती छान आणि मस्त आहे.
चला इकडे देवाचं छान दर्शन घेतो. कधी म्हणजे कधी कधी असं होतं ना, प्लॅन करतो की इकडे जायचंय तिकडे जायचंय, त्यावेळेस काहीच होत नाही. आणि जेव्हा अचानक येणं होतं ना त्यावेळेस म्हणजे अचानकपणे सगळं होऊन जातं. कारण तिकडे काळूबाईला जायचं ते पण काय एवढं नक्की नव्हतं, अचानक प्लॅन झाला तिकडे गेलो. त्याच्यानंतर काल जाता जाता कनेरसरची अमाई लागली, तिकडे ओटी भरली, गणपतीला गेलो. आणि आता जाता जाता पण बराच वेळ आहे, मग छान असं खंडोबाचं दर्शन पण करून जातो. हा मंदिराचा परिसर आहे आणि इकडेच बाजूला ना हॉल पण आहे, तिकडे लग्न वगैरे होतात. आणि इथं खूप मोठी यात्रा भरते, चैत्र पौर्णिमा वगैरे असते ना त्यावेळेस खूप मोठी यात्रा असते इकडे खंडोबाची. आणि ते म्हणजे यूट्यूबला एक इन्फ्लुएन्सर आहे मोठे, स्ट्रॉंग संजोग म्हणून, तर ते दादा आहेत ना, त्यांचं पण म्हणजे गाव हेच आहे आणि तेही ह्या यात्रेला म्हणजे येतात. तर इकडे ते हा जो कर्द्याचा खंडोबा आहे ना, हा खंडोबा त्यांचा पण आहे. तर ते यात्रेला इकडे आले होते एकदा. चला आतमध्ये जाऊन देवाचं दर्शन वगैरे घेतो. मंदिराचा दरवाजा बंद ठेवतात वाटतं, तर आता कोणी असं आलं ना की त्या आजी वगैरे चावी घेऊन येतात. तर आता आम्ही आलो तर त्या आजी आल्या चावी घेऊन, लॉक वगैरे. आजी बंद असतं मंदिर?
नाही काय करत, इकडे इकडे.
कोणी आलं तर ना
नाही आता बसणार मी इथे देवळातच.
इथंच बसणार का आता दिवसभर ना? तर बघा किती छान अशा खंडोबाच्या, तर इथे बघा किती छान अशी खंडोबा, म्हाळसा आणि भानूची मूर्ती आहे.
चल आतमध्ये चल.
प्रिशाला देवबाप्पा लय आवडतात, जाईल तिथं लगेच पाया पडायला लागते.
चला चला.
इथं खाली पडायचं पाया.
नाही, इथे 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 बाप्पा कर.
पडेल ना आता, पडेल नाही.
आजी वरच पाया पडता म्हणून
कर बाप्पा, करा करा बाप्पा कर.
काय पड.
अरे वा, गुड गर्ल.
देव बाप्पा.
हुशार आहे.
हा तिला देव बाप्पा लय आवडतो. बाप्पाच्या कर बाप्पा, असं कर देव बाप्पा.
देव बाप्पा. बाप्पा बस.
इथं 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 इथं.
इथे ठेव, हा बाप्पा पाशी ठेव.
हा ठेव.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, अरे वा, Good girl.
तिला बाप्पा.
नमस्कार करा, नमस्कार करा बाप्पाला, बाप्पाला नमस्कार.
हा, ही मास.
इकडे बसलेली म्हाळसा देवी आणि ही भानाई देवी.
हम्म.
चल ये.
उजव्या हाताला माणस आहे ना, डाव्या हाताला बाण.
उजव्या हाताची. हा आणि इथं किती ब्रह्म, कालच्या दिवशी बऱ्याच लोकांच्या घरी ब्रह्मकमळ उमलले जास्त.
काल पण बरेच
हा देवाला ठेवतात ना पहिलं ब्रह्मकमळ.
माणसाला उजव्या बाजूला घेतली आणि बाणाला डाव्या बाजूला घेतली. हा.
हा मंदिरातला ना आतला म्हणजे मंदिराच्या आतला भाग आहे हा. इकडे म्हणजे यात्रा असते त्यावेळेस तळी भंडार वगैरे पडण्यासाठी इकडे बसतात सगळे लोक. आणि ते मंदिर तर जिथे जाईल ना तिथे खरंच खूप छान दर्शन झालं. आणि इथे म्हणजे खंडोबाचं तर खरंच खूपच छान दर्शन झालं.
यात्रा म्हणजे चैत्र पौर्णिमा वगैरे त्या टाइमला यात्रा असते, तर म्हणजे कधी कधी सुट्टी नसल्यामुळे ना यायला जमत नाही आम्हाला. आणि म्हणजे आलं तरी खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मग आतमध्ये देवाचं काही व्यवस्थित दर्शन होत नाही, फक्त म्हणजे बघायचं आणि लगेच यायचं. त्याच्यामुळे मग असं जेव्हा कधी गावाला येऊ ना, जाता जाता टाईम असेल त्यावेळेस आम्ही इकडे येतोच दर्शन घेण्यासाठी, कारण त्यावेळेस देवाला पण छान बघता येतं आणि दर्शनही छान होतं. तर इथे छान असं दर्शन झालं आणि बाहेर छान जागा आहे. तर चला आता 5 मिनटं इथे जरा बसतो, त्याच्यानंतर मग आम्ही निघू. आता इकडे हे दिसतंय ना, तर हा इथे हॉल आहे, म्हणजे इकडे ट्रस्टीचा हॉल आहे. तर इथे म्हणजे लग्न वगैरे जे काय असतात ते जरा कमी खर्चामध्ये होऊन जातात आणि यात्रेसाठी पण हा हॉल कामाला येतो. इकडे जेवण वगैरे असतं खूप छान. तर खूप छान आहे, कारण खूप मोठ्या जागेमध्ये मंदिर बांधले, त्याच्यामुळे आजूबाजूला पण जागा म्हणजे बरीचशी अशी रिकामी आहे. तर हे बाहेरचं पटांगण आहे आणि इकडे म्हणजे बाजूला इकडे हॉल दाखवला, आता हॉल आहे आणि इकडे खाली पण ना खूप मोठी जागा आहे. आता ना आम्ही पोहोचलोय गावाच्या थोडंसं जवळ इकडे वाड्यामध्ये. तर इथे म्हणजे दुकानं वगैरे बाजार वगैरे थोडासा घ्यायचा होता, मग भाजीपाला घेतला, थोडासा किराणा घ्यायचा होता, किराणा घेतला. आता इकडे वडापाव घेतोय, भेळ पण घेतली. भेळ गावाला गेलं ना भेळ वगैरे खायला खूप छान वाटतं, आता पावसाचे दिवस आहेत. प्रिशू इकडे बा, प्रिशू इकडे बा, ए इथे बा, इथे बघ, खा कशी वडापाव खाते. प्रिशाचं चाललंय वडापाव एन्जॉय करायचं मस्त, पाव नाही फक्त वडा खायचं चाललंय. आवडलं तुला? छान आहे. तसं नाही करायचं. प्रिशाच्या बाबांची शाळा इकडेच झाली, त्यांच्यामुळे त्यांचे बरेचसे मित्र त्यांना इथे भेटतात, म्हणजे खूप वर्षांनंतर भेटतात. गाव आणि वडापाव हे एक वेगळंच कॉम्बिनेशन असतं. मस्त पाऊस पण चालू आहे, तर इथे बघा मस्त गरम गरम वडापाव दिले. सो बराच वेळ झाला घरी पोहोचून, 1-2 तास झाले, पण आल्यानंतर मी काय शूट घेतला नाही, थोडासा पाऊसही चालू होता. आता म्हटलं सकाळपासून शूट केलंय पण ब्लॉगचा एंडच नाही केला, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं ब्लॉगचा एंड करूया. आणि गावाला म्हणजे आता 2 दिवस जरा पाऊस नव्हता, पण आज थोडा थोडा पाऊस येतोय मधून मधून, तर पण आहे ठीक आहे, जास्त काही पाऊस येत नाही, पण वातावरण खूप छान आहे. आणि इकडे बघा पाठीमागे दिसत असेल हे माझं घर आहे आणि इकडे छोटीशी म्हणजे असं इथे चुलीसाठी जागा आहे. तर चला आता मी ब्लॉगचा एंड करते आणि म्हणजे उद्या मी तुम्हाला माझं पूर्ण घर दाखवेल कसं आहे ते. माझं गावचं घर आणि आजूबाजूचं वातावरण एवढं छान आहे ना, म्हणजे एखादं डेस्टिनेशन असतं ना, आपण तिकडे फिरायला जातो म्हणजे फार्म हाऊसला वगैरे, सो तशा टाईपचा फील आम्हाला आमच्या घरामध्ये येतो. ते मी तुम्हाला उद्या दाखवेल की माझं घर कसं आहे काय आहे ते. सो बघा आजूबाजूला म्हणजे खूप छान असे झाडं वगैरे सगळे, ते मी तुम्हाला म्हणजे नेक्स्ट जो ब्लॉग येईल त्याच्यामध्ये नक्कीच शेअर करेल. सो चला आता सर्वांना बाय बाय, भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये.